एक मोठी बातमी सध्या समोर येते पुण्याहून. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे रायगडकडे आता रवाना झालेले आहेत. आज त्यांचा रायगड दौरा आहे आणि त्यासाठी आता केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे रायगडकडे रवाना झाल्याची मोठी माहिती सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे रायगड दौऱ्यावर आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यतिथी असल्यानिमित्तानं आज त्यांचा हा रायगड दौरा आहे. तर अगदी काही वेळातच गृहमंत्री अमित शाह हे रायगडमध्ये दाखल होतील आणि त्यानंतर त्यांच्या पुढील कार्यक्रमाचं यावेळी कार्यक्रम पार पडतील. सर्वात प्रथम जिजाऊंच्या समाधीला अभिवादन करून केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचा हा रायगड दौरा असेल आणि त्यानंतर आता यासाठी अमित शाह हे पुण्याहून रायगडकडे रवाना झालेत. काल रात्री उशिरा अमित शाह हे पुण्यामध्ये दाखल झाले होते. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचं स्वागत केलं होतं आणि त्यानंतर आता अमित शाह हे रायगडकडे रवाना झाल्याची माहिती आहे. तर आज रायगडच्या दौऱ्यानंतर, रायगडच्या कार्यक्रमानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनासाठी जाण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, आता अमित शाह हे पुण्याकडून रायगडकडे रवाना झाले, काय अधिक माहिती?
अंकिता, खरं तर रात्री उशिरा जे आहे ते अमित शहा आणि Devendra Fadnavis हे दोघेही जे आहेत ते पुणे मुक्कामी होते. पुण्यातील एका चांगल्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जे आहेत ते दोघेही जण मुक्कामी होते आणि त्यानंतर सकाळी जे आहे ते उपमुख्यमंत्री Eknath Shinde देखील अमित शहा यांची जी आहे ती भेट घेतलेली होती आणि त्यानंतर हे सगळे एकत्रितपणे रायगडकडे रवाना झालेले आहेत. रायगडमध्ये असणाऱ्या जिजामाता यांच्या समाधीस्थळी दर्शन जे आहे ते अमित शहा साधारणतः अकरा सव्वा अकरा वाजता घेणार आहेत आणि त्यानंतर रायगड किल्ल्याचं सगळं पाहणी जे आहे ते अमित शहा करणार आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन देखील त्या ठिकाणी अमित शहा यांच्या माध्यमातून होणार आहे. आणि राज्यसभेच्या माध्यमातून आयोजित केलेल्या वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी त्यांनी संपूर्ण दौरा जो आहे तो ठेवलेला आहे.
निश्चित
साधारणतः साडेबारा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला जे आहे ते अभिवादन करतील अशा प्रकारची माहिती आहे आणि त्यानंतर दुपारी ते रायगड किल्ल्याहून खाली येतील आणि त्यानंतर विविध ठिकाणी जातील. त्याचबरोबर सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी देखील स्नेहभोजनाची जी आहे ती व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि तिथे देखील ते जातील आणि साधारणतः साडेतीन ते चार वाजता गृहमंत्री अमित शहा जे आहेत ते मुंबईकडे रवाना होतील आणि मुंबईमध्ये देखील विविध कार्यक्रमांचं आयोजन जे आहे ते अमित शहा यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे.
निश्चित
त्या सगळ्या कार्यक्रमाला जे आहे ते अमित शहा हजेरी लावणार आहेत.
त्यामुळे एकंदरीतच रोहन, या संदर्भात आता मोठी अपडेट सध्या आपल्याला पाहायला मिळते. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे आता किल्ले रायगडाकडे रवाना झाल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.